बरं का, पक्षी अंड देतो महाराज, पक्षी अंड देतो आणि अंड असताना बी तेवढंच पक्षी अंड्याचं संरक्षण करतो आणि अंड्यामधून पिलू बाहेर निघाल्यानंतरही तेवढंच पक्षी संरक्षण करतो. आता त्याला पंख आले, उडून गेला तो भाग वेगळा महाराज, आणि पंख येऊस तर सुद्धा ते पक्षी त्याचं संरक्षण करतो. अंडे अवस्थामध्ये बी संरक्षण करतो आणि पिल्ले अवस्थामध्ये बी संरक्षण करतो. तशा पद्धतीने परमार्थ आणि संसार दोन्ही समसमान पाहिजे. अंड्याचा दृष्टांत दिला श्रीधर स्वामीने महाराज. किंवा त्या ठिकाणी आपले कोण सांगतो तो माझ्या लक्षात नाही, भीष्माचार्य सांगतात धर्मराजाला अशा प्रकारे.
भीष्माचार्य. प्राणी मात्रासी देख राजाचा असावा धाक, शांती क्षमा सौम्यता अधिक ब्राह्मणा लागी असावी.
अहो, सगळ्या प्रजेला राजाचा धाक असावा महाराज. प्रजा धाकामध्येच राहावा. नवे नवे प्रत्येक जीवाला कुणाचा तरी धाकच पाहिजे महाराज. धाक असला तर माणूस व्यवस्थित राहतो आणि धाक नसेल तर सैराट मक्कार माणूस वागतो. माणसाला धाक जरी नसला बरं का बापू, तरी माणसानं धाक कुणाचा तरी पाळावा. होय, कुणाचा तरी माणसानं धाक पाळावा. पती पत्नीनं पतीचा पाळावा. अगर समजा आपल्या एखाद्या घरामध्ये प्रमुख माणूस आहे, नाही आपल्याला काही बोलत, पण त्या माणसाचा धाक निश्चित पाहिजे. धाक जर पाळला तर तुम्ही विषयाआधी जाणार नाही आणि धाक जर कुणाचा नाही पाळला, विषयामध्ये जाऊन तुम्ही बरबाद होणार. आता बापू तुम्हाला सांगतो, आपल्याला आपल्या शेलूकर महाराजाच्या गुरुमंत्राचा धाक आहे, बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळं आपण ह्या टेपला आहे. ज्यावेळेस आपल्या गुरुचे गुरुमंत्र आपण घेतले का, त्याची घोकनपट्टी केली का, त्या गुरुनं सांगितलं आणि गुरुमंत्रानं सांगितलं की चांगल्या मार्गानं वर्तणूक करायची, त्या गुरुमंत्राचा आपल्याला धाक आहे. म्हणून आपण इतर विषयामध्ये नाही येत. तशा पद्धतीनं कुणाचा तरी कुणाला धाक पाहिजे. राजाचा धाक पाहिजे सगळ्या प्रजेला. प्रजेनं वाईट वागलं नाही पाहिजे, का राजा आपल्याला शासन करील म्हणून करता प्रजेला धाक पाहिजे. साधू संत ब्राह्मण यांना राजानं मधुरतेनं गोडीनं वागलं पाहिजे. अशा प्रकारचा धर्म आहे. बोला.
खळासी राजा दिसता शांत, अवज्ञा करतील समस्त.
जैसा करी देखो निशांतन गजा अर्श कवरी चढे.
अहो, खळ लोक, दुष्ट लोक, दुर्जन लोक, त्यांना जर राजा शांत दिसला तर त्या राजाचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही. काही बी बोलतात लोक महाराज, आपल्या अंगी शांतता बघून लोक काही बी बोलतात ना, बोलतात का नाही? आपण जर जरा शांततेत राहिलो, गरीबपणात राहिलो, गरीबपणाचा फायदा प्रत्येकजण घेतो. म्हणून करता बाह्य दृष्टीनं राजानं कडक राहिलं पाहिजे. जे अविचारी दुष्ट दुर्जन लोक आहेत का, दुष्ट दुर्जन वागतच नाहीत लोक, दुष्टाचार करीतच नाही का? राजा कडक आहे किंवा राजाचा कायदा कडक आहे. बलात्कार करणाऱ्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा केल्यानंतर कशाला बलात्कार होईल? याभिचार करणाऱ्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा होय, कशाला होईल याभिचार? किंवा भ्रष्टाचार करणाऱ्याला जर डायरेक्ट फाशीची शिक्षा असेल तर भ्रष्टाचार कशाला करील? इथं लूज सोडलेले सरकारनं, म्हणून लोक काय बी करतात. म्हणून करता राजानं कडक वागलं की वाईट विचार होणार नाहीत, हे राजानं वागायला पाहिजे असं भीष्माचार्य त्या ठिकाणी सांगतात.
एवढी थोरई बजाती अंकुशे आकर्षोनी हिंडविती, सौम्य देखो नृपती अन्याय वर्तती जनमग.
अन्याय वर्तती जनमग. एवढा मोठा हत्ती असतो महाराज, हत्ती एवढा प्राणी एकही या पृथ्वीवर नाही. सगळ्यात मोठा हत्ती आणि सगळ्यात लहान अनुरेणू. सूर्याच्या किरणामध्ये जे दिसतात का, सूर्याचं किरण एखाद्या खिडकीतून आतमध्ये पडलेलं असते, त्या किरणाच्या टायमाला इकडून तिकडं, तिकडून इकडं जाणारे बारीक अनुरेणू त्याला म्हणतात. म्हणजे दिसत सुद्धा नाहीत, ते दिसतात, ते लहान सगळ्यात. आणि सगळ्यात मोठा हत्ती महाराज. आणि तो हत्ती तिरसुळामुळं आकळल्या जातो महाराज. कशामुळं आकळल्या जातो? तिरसुळामुळं आकळल्या जातो. आणि त्या न्यायाप्रमाणे राजा तिरसुळासारखा पाहिजे महाराज, मग प्रजा अन्याय करीत नाही, न्यायानं वागते. राजाची वृत्ती कशी पाहिजे? तिरसुळासारखी राहिली पाहिजे. राजा जोपर्यंत असणार का कायद्या मोडीतच नाहीत लोक. आणि राजा जर लूज असेल तर कायदा मोडल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून करता राजानं तिरसुळासारखं पाहिजे. तिरसूळ हातीनं बघितला का हत्ती तळतळा कापतो, तसा राजाचा कायदा चोख पाहिजे महाराज.
गुन्हा केला की तिथं कायदा जाऊन गुन्ह्याकाराला शिक्षा निश्चित झाली पाहिजे, असं राजानं वागावं, असं त्या ठिकाणी भीष्माचार्य सांगू लागलेले आहेत.
परम उन्मत्त शूद्रान धर्म वाटा पाडणार, प्रतिवर्षी नृपे साचार धन त्याचे हिरावे.
आता शूद्र माणूस आहे महाराज, शूद्र माणूस आणि शूद्र अनेक धर्माच्या स्थापना करतो महाराज, अनेक जे नाही ते धर्माच्या वाटा पडतो. मग कशाच्या साहाय्यानं करतो तो? त्याच्याकडे धन असतं महाराज, म्हणून करतात त्याचं धन राजानं हिसकावून घ्यावावं. होय, शूद्र म्हणजे बरं का, पहिल्या काळामध्ये आईच्या पुढं, आता ही नवरात्र आहे का, नवरात्रामध्ये हाले कापायचे, बोकडं कापायचे, हे शूद्र कार्य महाराज. होय, माणसं शूद्र नाही पण कार्य शूद्र करतात आणि त्या ठिकाणी राजानं कायद्यानं बंधन करायला पाहिजे. आणि त्यांच्यापाशी पैसे असतात ना, शूद्र कार्य करणारापाशी भरपूर पैसा असतो आणि तिथं जाऊन त्यांचं असणारं धन राजाने त्याच्या तिजोरीमध्ये टाकलं पाहिजे. आणि जर पैसे नसतील, धन नसेल तर शूद्र लोक शूद्र कार्य करीत नाहीत. अशा पद्धतीनं राजाचं लक्ष शूद्र कार्य करणारावर पाहिजे, कायद्यानं त्यांना बंधन केलं पाहिजे, अशा प्रकारे भीष्माचार्य सांगतात.
गुह्य गोष्टी जी अत्यंतिक प्रगट न व्हावी जनात, वित्त मंत्र औषध गुप्त बहुत करो निरक्षावे.
हा गोपनीय गोष्ट लोकांमध्ये माहीत झाली नाही पाहिजे. आपलं जे काय गोपनीय आहे का, पंतप्रधान मोदी सरकार आपली गोपनीय गोष्ट माहीत होऊनच देत नाही, होऊन देत देत हां हो देतं का? राजानं आपली गोपनीय गोष्ट माहीत होऊ देत नाहीत. आपला पैसा कुणाला माहीत झाला नाही पाहिजे, आपलं मत कुणाला नाही कळालं पाहिजे, आपलं औषध कुणाला नाही कळालं पाहिजे महाराज. होय, आपलं मतही कुणाला नाही कळालं पाहिजे, आपले पैसे कुणाला न कळाले पाहिजेत. होय, अशोक महाराज जर म्हणले माझ्या घरी 1 कोटी रुपये आहेत, नवनाथ महाराज म्हणतेत अशोक महाराजाचं घर फोडल्याशिवाय राहायचं नाही, त्यांच्या घरात चहा प्या आम्ही जाणार, तिजोरी कुठे आहे ती बघणार आधी, तिजोरी कुण्या खोलीत आहे, आता 4 खोल्यात अशोक महाराज, किती 4, त्याच्यामध्ये कुण्या कोपऱ्याला तिजोरी, कुण्या तिजोरीमध्ये कोट रुपये ठेवलेत अशोक महाराजाला कुण्यातरी गावाला आम्ही नेणार आणि महागाल्याला घर फोडायला लावणार. म्हणून करता आपला पैसा कुणाला सांगितला नाही पाहिजे, आपलं मत सुद्धा कुणाला सांगितलं नाही पाहिजे. आणि आपले जे काही औषध आहेत का ते कुणाला नाही सांगितले पाहिजेत महाराज, सुरक्षित ठेवले पाहिजेत. घरात जर कापूस फरावाचे औषध जर आणून ठेवले, 10 माणसाचं कुटुंब जर असलं, एखादं माणूस बिघडलं तर ते औषध घेऊन पिणार, मरणणार. ते झाले शेती फवारायचे. होय. आणि आपल्या ज्या आजाराचे सुद्धा औषधं हे कुणाला नाही सांगितले पाहिजेत, आपण आपलेच घेतले पाहिजेत, जेणेकरून आपला आजार बरा होईल. आपल्या आजाराच्या औषधामध्ये दुसरंच औषध मिसळून ठेवणार आणि ते आपण पेल्यानंतर आपण मरणार. ते औषधंसुद्धा आपले कुणाला सांगितले नाही पाहिजेत कोणतेच. अशा प्रकारे माणसानं प्रत्येकानं वागलं पाहिजे, प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, याला धर्म म्हणतात असे भीष्माचार्य सांगतात.
राजयाची करिता चेष्टा उनी करू इच्छिती प्रतिष्ठा, राजपदवी करणे आता वाटा आपल्या ठाई दाविती.
राजाची चेष्टा केल्यानंतर बरं का, थट्टा ही अर्धा बट्टा असतो माणसाला. हा, राजाची चेष्टा नाही झाली पाहिजे. अशी नव्हे थट्टा थट्टा भल्या भल्याशी लावीला बट्टा. थट्टा हा बट्टा असतो महाराज. राजाची चेष्टा अजिबात झाली नाही पाहिजे, कुणी केली नाही पाहिजे. चेष्टा केली की किंमत कमी होते माणसाची, होते का नाही बापू? माणसाला प्रत्येकानं मान मर्यादानं बोललं पाहिजे. आणि मान मर्यादानं जर बोललं तर माणसाची कीर्ती वाढते. आणि माणसाची जर थट्टा झाली, चेष्टा झाले तर माणसाची किंमत कमी होते. म्हणून करता चेष्टा थट्टा कुणी आपली केली नाही पाहिजे, तसं वागावं लागतं महाराज. आपली थट्टाच कुणी नाही केली पाहिजे, आपल्याला मान सन्मानानंच बोललं पाहिजे. असं वागणाऱ्यानं वागावं लागतं. मग समोरचे माणसं थट्टा अजिबात करीत नाहीत. करतात का बापू? नाहीत करीत. अशा प्रकारे भीष्माचार्य सांगतात.